nanded जिल्ह्याचा की nanded जिल्ह्यामध्ये vanchit बहुजन आघाडीने 2019मध्ये जेव्हा पक्ष एक वर्षही जुना झालेला नव्हता आणि आयत्या वेळेला loksabha निवडणूक लागलेले असताना सुद्धा आमची पूर्ण तयारी नसताना सुद्धा vanchit बहुजन आघाडीने 2019मध्ये तिसऱ्या क्रमांकाचे मतदान घेतलेलं आहे. vanchit बहुजन आघाडीचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. या 5 वर्षामध्ये पक्षानं दोन्ही उत्तर आणि जिल्हा कमिटीच्या माध्यमातून nanded जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांची, सर्व सर्कलची पंचायत समिती गण आणि गाव तेथे शाखा आणि अनेक बूथांवर सुद्धा आमचे बूथ स्तरापर्यंतची संघटनात्मक बांधणी झालेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये कोणताही मुद्दा, नागरी समस्या असो की कोणताही मुद्दा असो, प्रत्येक मुद्द्यावर रस्त्यावर उतरून काम करण्यासाठी कोणताही पक्ष समोर येत नसताना, मग NRC CAचं आंदोलन असो, लॉकडाऊन कोविड असो, लॉकडाऊनमध्ये पेशंटला ऑक्सिजन आणि दवाखान्याची सुविधा भेटत नव्हती त्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन असो की लॉकडाऊनमध्ये छोटे छोटे दुकान व्यापारी यांची उपासमारीची पाळी आलेली होती तेही vanchit बहुजन आघाडीनं मुद्दा उचलला. या पद्धतीनं प्रत्येक मुद्दा रस्त्यावर विरोधी पक्ष म्हणून फक्त vanchit बहुजन आघाडी ही ताकदीनं रस्त्यावर राहिलेली आहे एकूण nanded जिल्ह्यामध्ये. ही सगळी परिस्थिती बघता आणि गेल्या काही काळामध्ये nanded जिल्ह्यामधली जी राजकीय परिस्थिती झपाट्यानं बदललेली आहे हे सगळं बघता आमच्याकडं लोकांचा प्रचंड तकादा आणि आग्रह आहे. सर्व समाज घटकांचा असा आग्रह आहे की जर आपल्याला nanded जिल्ह्यातून भाजपाला रोखायचं असेल तर आज स्वतःचा मतदानाचा कोटा असलेली, स्वतःचं भक्कम मतदान आणि जनाधार असलेला एकमेव पक्ष हा vanchit बहुजन आघाडी असल्यामुळं mahavikas आघाडीच्या वाटाघाटीमध्ये नांदेडची लोकसभेची जागा हे vanchit बहुजन आघाडीनं सोडवून घ्यावी असं आग्रहाचं पत्र आम्ही प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर यांना पाठवलेलं आहे आणि याची प्रत आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा पाठवलेला आहे.